याचा अर्थ तुम्ही त्याची निर्घृण हत्या केलेली आहे आणि ते हत्याकांडच आहे आणि त्याचा न्याय जर आम्हा भीमसैनिकाला नाही मिळाला तर पुढच्या काळामध्ये आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्रतेने उतरावं लागेल.
डायरेक्ट मारले की तुम्ही हे फोटो बघू शकता मित्रांनो, की जनावराला बी इतकं मारित नाही तितकं त्यांनी मारलं. तीळ तीळ करून त्यांना मारलेलं आहे.
परभणी येथे संविधानाची विटंबना केली आणि विटंबना केलेल्या माणसाला विचारणा करण्यासाठी गेलेल्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याला पोलीस कोठडीमध्ये जीव मारण्यात आलं, त्याचा खून करण्यात आला. त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सारे एकत्रित आलेलो आहोत.
ते आपले सोमनाथ सूर्यवंशी भाऊ परभणी जिल्ह्यामध्ये जी घटना घडली, मी पण एक वडार समाजाचीच आहे, ते पण वडार समाजाचे होते आणि मला असं वाटतं त्यांच्यासोबत जे केलं पोलीस लोकांनी ते म्हणजे खूप अन्याय झाल्यासारखं झालं तिथे त्यांच्यावरती आणि ज्या गोष्टी त्यांच्यावर झाल्यात असं कोणासोबत होऊ नये आणि जे संतोष देशमुख आपल्या केसमध्ये घटना झाली तसं ते कोणासोबत होऊ नये असं मला सगळ्यांना वाटतंय की नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही मोर्चा हा काढला.
कारण याच्यानंतर जो आवाज येईल, याच्यानंतर जो यानंतर जी रिॲक्शन होईल ते समाजानं आणि प्रशासनानं लक्षात ठेवावी, एवढंच आम्ही म्हणतो. या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन्हीसाठी तुम्ही न्यायासाठी केलेल्या मागणीमध्ये आम्ही या ठिकाणी तुमच्या बरोबर सहभागी आहोत.
सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाची कस्टडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर हत्या झाली, त्याला मारहाण झाली, या घटनेचा आम्ही निषेध करतो. या केस तालुक्यामध्ये संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची देखील दुर्गुण हत्या करण्यात आली. हे असेच प्रकार जर चालू राहिले खरं तर सर्वसामान्य माणसाला जगणं असह्य होईल. आणि जे देशामध्ये आज तुम्ही सकाळीच बघितलं असेल की भाजपचे जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी सांगितलं बाबासाहेब बाबासाहेब म्हणून एक म्हणण्याचा घोषणा देण्याचा एक ट्रेंड झालेला आहे आणि तुम्ही त्याच्याऐवजी जर तुम्ही कुठल्या तरी देवाधर्माचं जर नाव घेतलं तर तुम्हाला 7-8 पिढ्या तिथं म्हणजे तुमची काहीतरी क्रांती होईल. अशा पद्धतीचं जे आज बाबासाहेबांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या ज्या संविधानाचा त्यांनी जी खरं तर आज अपमान केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर आज सर्वांच्या वतीनं, आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं, सर्व भीम सैनिकाच्या वतीनं निषेध करतो.
सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांना असं छळून मारलेलं आहे. त्याच्यानंतर तिथं अशा व्हिडिओ आलेले आहेत की घरात घुसू घुसू आणि रिक्षावर चक्र दिसलं की रिक्षा फोडलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की आपले कट म्हणजे भीमसैनिक विजयदादा वाकोडे हे सुद्धा फक्त त्या टेन्शनमध्ये आणि त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय कसा भेटेल याच्यासाठी त्यांना अटॅक आलेला आहे. त्यांना सुद्धा मी माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व संतोष देशमुखला सुद्धा न्याय भेटला पाहिजे.
आणि त्यांना.